गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांना AJAY.SHILPA VLOGS ह्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. आणि आम्ही आता पोहोचलेलो आहोत प्रयागराज, माझ्या घरी. आणि आमचे शिवांश काय करते तुम्हाला सर्वांना बघायचे का? मित्रांनो, हा बघा आमच्या सुकू आहे, सुकू. कुत्राचं नाव आहे सुकू. सॉरी सॉरी सॉरी, मुक्कू नाव आहे, मुक्कू. काय करतोय या शिवांश? काय काय चावते का तुला? मित्रांनो बघा, तुम्ही बघू शकता ही मुक्कू शिवांशला चावतोय, खेळतोय खेळतोय त्याच्यासोबत खेळतोय. बाळा इकडे बघा, चुमी घे त्याला, चुमी घे, चुमी चुमी. <laughs> सरळ कर की त्याला बाळा. हा सरळ कर, सरळ उठ बनव. मित्रांनो, मुक्कू लय भारी खेळतोय, मस्ती करतोय शिवांश सोबत, बघू शकता तुम्ही. काय करतोय मित्रांनो, किती भारी खेळतोय बघा, मस्ती करते मस्ती मुक्कू. चुम्मी घेते तुला. बस कर, उठ उठ, पप्पा पशी जा, पप्पा पशी, पप्पा पशी, पप्पा पप्पा. आता माझ्यापाशी येणार आहे. मित्रांनो, सुक्कू खेळतोय या, बघू शकता तुम्ही सर्वजण. अजय झोपलेला आहे. आहो आहो, ऐ उठा की. मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो, आहो घरी होते तर कामच काम कामच काम, आणि आता निवांत झोपलंय माकडवाणी. जसं घोडं बेसलेल्या लोक झोपतात ना, तसं झोपलेलं आहे.